नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश आज जागतिक पर्यावरण दिनाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मग ऐकायला तयार आहात ना? हं. पर्यावरण म्हणजे निसर्ग. मित्रांनो, या सृष्टीत असणारे सर्व सजीव निर्जीव घटक म्हणजे पर्यावरण होय. आपल्या सृष्टीतील नदी, नाले, डोंगर, आकाश, वृक्ष, जंगल, सागर, पाणी, वनस्पती, हवा, हवेतील विविध घटक, वायू या सर्व गोष्टींचे आपल्या आजूबाजूला जे आवरण आहे तेच पर्यावरण होय. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी निसर्गाशी हातमिळवणी करायला हवी होती, पण तसे न करता आपण निसर्गाच्या विरुद्ध कार्य करतो. म्हणजे पहा, पूर्वी आपल्या नद्या या अतिशय सुंदर होत्या. त्यांचे पाणी नितळ आणि स्वच्छ होते. आजूबाजूला हिरवीगार झाडी होती. उंच उंच हिरवेगार डोंगर होते. निसर्ग अतिशय सुंदर दिसत होता. रानात विविध प्रकारचा रानमेवा मिळत असे. नदीतील पाणी ओंजळीत घेऊन पिता येत होते. पण आता काय? पाणी पिणे सोडाच, त्या पाण्याकडे पाहूसुद्धा वाटत नाही किंवा त्या पाण्याला हातसुद्धा लावू वाटत नाही. सगळीकडे पानवनस्पती, प्लॅस्टिक कागद, प्लॅस्टिक पिशव्या, रॅपर्स, प्लॅस्टिक बॉटल, इतर कचरा, कारखान्याचे विषारी पाणी, एवढेच नाही तर या अनेक वेगवेगळ्या वस्तू असतात. कसे पिणार हे पाणी? या यातील मासे व इतर प्राणी कसे जिवंत राहणार? आपल्याला उपयोगी पानवनस्पती तरी कशा मिळणार? अशा प्रकारे जलप्रदूषण मोठ्या प्रमाणावर झाले आहे. या विषारी पाण्यामुळे जलचरसुद्धा मरण पावत आहेत. औद्योगिकरण व जंगलतोडीमुळे हवामानात बदल झाला. जमिनीची मोठ्या प्रमाणावर धूप वाढली. कस जमिनीचा जो कस असतो तो कमी झाला. रासायनिक कीटकनाशकांमुळे विषारी द्रव्यांचा परिणाम जीवसृष्टीवर व मानवी जीवनावर होऊ लागला आहे. कारखान्याच्या वाहनांच्या धुरामुळे हवेचे प्रदूषण वाढले. आपल्याला फिरण्यासाठी रस्ते हवे आहेत, राहण्यासाठी घरे हवे आहेत आणि हे बांधण्यासाठी डोंगर व झाडांचा नायनाट होऊ लागला. गाड्यांचे आवाज, हॉर्न, यंत्रांचे आवाज, नगारे, लाऊडस्पीकर, रेडिओ, टी व्ही यांच्या कर्कश आवाजाने ध्वनी प्रदूषण होऊन शारीरिक आजार होऊ लागले आहेत. उद्योगधंदे, शहरीकरण, वाढती लोकसंख्या यांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर कचरा निर्मिती होऊन दुर्गंधी व रोगराई निर्माण होऊ लागली आहे. दूषित हवा, दूषित अन्नपदार्थ यामुळे माणसे व्याधीग्रस्त होत चाललेली आहेत. माणसाने स्वतःच स्वतःला धो धोकादायक परिस्थिती निर्माण करून विनाशाकडे वाटचाल चालवली आहे.
दूषित वायूमुळे पृथ्वीभोवती असणाऱ्या ओझोनच्या संरक्षणात्मक आवरणाला धोका निर्माण होऊन त्यातून येणाऱ्या अतिनील किरणांमुळे त्वचा व डोळ्यांचे विकार होऊ लागले आहेत. अमाप जंगलतोड तोडीमुळे शुद्ध हवा, पाऊस, पाणी, अन्न, धान्य यांची टंचाई निर्माण झाली आहे. आपण सर्वांनी हा ऱ्हास थांबविण्यासाठी, पर्यावरण रक्षणासाठी व ते स्वच्छ समतोल राखण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला हवा. सर्वात आधी प्लॅस्टिकचा वापर टाळायलाच हवा. कचरा ओला व सुका वेगवेगळा करून कचराकुंडीतच टाकावा. स्वयंपाकासाठी बायोगॅसचा वापर करावा. पाणी वाया घालवू नये. गिरण्यांची धुराडी उंच ठेवावी. रासायनिक खते, कीटकनाशकांचा काळजीपूर्वक वापर करावा. रॉकेल, डिझेल, पेट्रोल यासारख्या संपुष्टात येणाऱ्या खनिज तेलांचा काटकसरीने वापर करावा. होळीसाठी वृक्षतोड न करता कचऱ्याची व दुर्गुणांची होळी करावी. दिवाळीत निर्धूर व आवाजरहित फटाके वापरावेत, म्हणजे फोडावेत. जत्रेवेळी नागपंचमीला प्राणीहत्या व सर्पहत्या करू नये. वन्य प्राण्यांचे संरक्षण करावे. विद्यार्थी मित्रांनो, राळेगण सिद्धीचे अण्णा हजारे यांनी पर्यावरण समतोल राखण्याच्या दृष्टीने उपक्रम राबविले आहेत. तसेच पुण्याचे प्रसिद्ध समाजसेवक मोहन धारिया यांनी वनराई ही संस्था स्थापन करून पर्यावरण संरक्षण व महत्त्व पटवून दिले आहे. त्याचप्रमाणे हिवरे बाजारचे श्री पोपटराव पवार यांनीसुद्धा हिवरे गावाचा विकास केला आहे. आपणही शिबरे, वृक्षदिंडी, सहली, घोषवाक्ये, स्लाईड शो, पथनाट्ये, व्याख्याने याद्वारे जनजागृती केली पाहिजे. सीड्स बॉल बनवून ते डोंगराळ भागात जिथे झाडी नाहीत अशा जंगलात टाकले पाहिजेत. म्हणजे आपला देशही सुजलाम सुफलाम होईल जसा तो पूर्वी होता. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सहकार्याची खूप खूप गरज आहे. धन्यवाद.